रांजणगाव साक्षी मंगल कार्यालय, कमलापूर फाटा येथे ख्रिसमस अर्थात नाताळाचा सण मोठ्या उत्साह व आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी ख्रिश्चन बांधवांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी आकर्षक सजावट करण्यात आली होती. केक कापणी, प्रार्थना, गीत गायन व शुभेच्छांचा आदानप्रदान यामुळे संपूर्ण परिसर आनंदमय वातावरणाने भारावून गेला होता. लहान मुलांसाठी विशेष कार्यक्रम व भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. नाताळ हा प्रेम, बंधुभाव व शांततेचा संदेश देणारा सण असून या कार्यक्रमातून सामाजिक एकोपा व सखोल्याचे दर्शन घडले. आयोजकांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
कृपेचा अनुग्रह तू त्यांच्यावर ठेव. आणि सर्व गौरव तुला देतो. येशूच्या नावात आम्ही प्रार्थना करतो. आमेन, आमेन. एक जोरदार टाळी वाजवून देवाला गौरव देऊया. हालेलुया. किती लोक येशूला भेटायला आले? बायबल सांगतं, ज्यावेळेस मागे लोक येशूला भेटायला आले त्यावेळेस तीन गोष्टी घेऊन आले. किती गोष्टी? किती गोष्टी? बायबल सांगतं सोनं, ऊद आणि आज मी येशूला भेटायला आलो. हालेलुया.
सर्व सोबत. ये जीवन है तेरा प्रभु जी, तू ही राज कर हो तेरी मर्जी. ये जीवन है तेरा प्रभु जी, तू ही राज कर हो. ये जीवन है, सगळे सोबत. ये जीवन है तेरा.
नमस्कार, HINDAVI NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज ख्रिसमस सणानिमित्त आपल्यासोबत माननीय सर आहेत. सर, काय सांगाल या आज ख्रिसमस सण मोठ्या उत्साहाने आपण या ठिकाणी साजरा केलात व आज साक्षी मंगल कार्यालयामध्ये प्रीतीभोज असेल, विविध मान्यवर असतील, लहान मुलं असतील, माता बहिणी असतील, यांनी प्रार्थना व सर्व हे करून मोठ्या उत्साहात साजरा केला. याविषयी आपली प्रतिक्रिया सांगावी.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रांजणगावमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या आठवणीमध्ये मोठा सण आणि सोहळा या ठिकाणी साजरा केला गेला आणि अनेक लोक या ठिकाणी हजर होते. नाताळ हा सण एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला शिकवतो की प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये कुणाची जात, धर्म, पंथ नाही, तर मानव जातीच्या तारणासाठी आला आणि जगाला प्रेमाचा आणि प्रीतीचा संदेश त्याने दिला. ज्यावेळेस येशूचा जन्म झाला, स्वर्गातून स्वर्गदूत उतरले आणि त्याने मेंढपाळांना सांगितलं, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ख्रिस्त जन्म हा जगासाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि म्हणून आज रांजणगावमध्ये मोठ्या उत्साहानं, मोठ्या आनंदानं हा जन्मस्मरण सोहळा आम्ही त्या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि परमेश्वर हा नाताळ आणि नवीन वर्ष या रांजणगाव आणि वाळुंज महानगरमधील सर्व लोकांसाठी हा नाताळ आणि नवीन वर्ष सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा असावा यासाठी आम्ही आज या ठिकाणी प्रार्थना केलेल्या आहेत आणि मोठा उत्साह समाजामध्ये या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे. परमेश्वर सगळ्यांना आशीर्वादित करो.
सर, हा कार्यक्रम किती वर्षापासून करता आपण?
हा कार्यक्रम अनेक वर्षांपासून, गेल्या 5 ते 7 वर्षांपासून हा कार्यक्रम या रांजणगावमध्ये आम्ही सादर करत आहोत आणि या कार्यक्रमाला लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि याद्वारे परमेश्वराचं गौरव होत आहे आणि या आनंदामध्ये अनेक लोक सहभागी होत आहे आणि त्यांचं जीवन देखील परमेश्वर आनंदी करत आहे.
आपल्याला येशू काय सांगतात?
येशू आम्हाला तारणाचा, प्रीतीचा आणि प्रेमाचा संदेश देतात की येशू या जगामध्ये मानवजातीच्या तारणासाठी आला. येशू कुणाची जात, धर्म, पंथ बदलण्यासाठी नाही, तर येशू मानवजातीच्या तारणासाठी या जगामध्ये आला.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज. मी अक्षय डोले, छत्रपती संभाजीनगर.